प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपल्या हक्काच्या भीमपॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो आणि आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. मित्रांनो, कोण निवडून आला, कोण पडला, कोणाला किती मतं पडली, कोणत्या पक्षाची गाडी पुढं गेली, कोणत्या पक्षाची गाडी पंक्चर झाली, केंद्रात कोणाचे सरकार येणार, कोण प्रधानमंत्री बनणार, कोण भारताचा विरोधी पक्ष नेता बनणार, या बहुतांश प्रश्नांची उत्तरं यवाना आपल्याला मिळाली असेल. केंद्रात सरकार बनवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील NDAला भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदीताई मुर्मू यांनी आमंत्रण दिलं आहे. त्यानुसार NDAने नरेंद्र मोदी यांना आपला नेता म्हणून निवडलं आहे. यदा कदाचित नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी 9 जून 2024 रोजी भारताचे प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदी हे शपथ घेतील असं दिसत आहे. असं जर झालं तर 9 जून पासून भारतात नवं सरकार अस्तित्वात येईल. पण त्याचबरोबर या नव्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, स्वतंत्र प्रभार मंत्री, उपमंत्री कोण असणार ह्याबद्दल चर्चांना ऊत आला आहे. तशी चर्चा महाराष्ट्रातूनही होताना दिसत आहे. NDAचे सरकार आले तर महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल हे ब्राह्मण समाजातील नेते 100% मंत्री बनणार हे सांगायला कोण्या किडमुड्या ज्योतिषाची गरज नाही. मंत्रिपदासाठी कोणत्याही प्रकारचा आटापिटा न करता नितीन गडकरी, पियुष गोयल यांना आरामात मंत्रिपद मिळेल. पण फक्त स्वतःला मंत्रिपद मिळावे म्हणून रिपब्लिकन पक्षाला एक सुद्धा जागा न घेता साऱ्या देशभरात भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांचा अतिशय इमानदारीने प्रचार करत फिरणाऱ्या रामदास आठवले यांना मात्र एखादं राज्यमंत्रीपद का होईना पण मंत्रिपद मिळावे म्हणून जीवाचा आटापिटा करावा लागत आहे. काल परवा रामदास आठवले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की मी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी कोणत्याही प्रकारच्या जागा न मागता, लोकसभेची कोणतीही जागा न लढवता महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पक्षाला फुल सपोर्ट केला.
कारण फुल सपोर्ट केला, त्या बदल्यात भारतीय जनता पक्षानं मला मंत्रिपद द्यावं असं मी महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना बोललो होतो. मला कोणतंही मंत्रिपद दिलं तरी हरकत नाही. सामाजिक न्याय मंत्रिपद मिळाले तर आनंद आहे, नाहीतर एखादं कामगार मंत्रिपद मिळालं तरी आनंद आहे, पण मला एक मंत्रिपद देण्यात यावं असं रामदास आठवले यांनी मागणी करताना म्हटलंय की जर देवेंद्र फडणवीस किंवा महाराष्ट्रातील इतर कोणत्या भाजपच्या नेत्यांनी माझ्या नावाची शिफारस केली तर मला मंत्रिपद मिळू शकते असं आठवले यांचं म्हणणं आहे. पण मुळात प्रश्न असा निर्माण होतोय की रामदास आठवले यांना मंत्रिपद द्यावं अशी शिफारस भाजपचे राज्यातील नेते का म्हणून करतील, असा प्रश्न राजकीय तज्ज्ञ, राजकीय अभ्यासक उपस्थित करताना दिसत आहे. कारण बच्चू कडू, राज ठाकरे, महादेव जानकर, रवी राणा, सदाभाऊ खोत, जोगेंद्र कवाडे व स्वतः रामदास आठवले अशा छोट्या मोठ्या नेत्यांनी भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला पाठिंबा देऊनही महाराष्ट्रात सत्ताधारी असणाऱ्या महायुतीचा दारुण पराभव झाला आहे. या पार्श्वभूमीवर पुढील 4 महिन्यात महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका असून ह्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी भारतीय जनता पक्ष विशेष प्रयत्न करेल. त्यासाठी ते जनतेची मतं महायुतीकडे वळवू शकणाऱ्या, फिरवू शकणाऱ्या लोकनेत्यांना प्राधान्य देतील. रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे या नेत्यांचा काही उपयोग भारतीय जनता पक्षाला झाला नसल्याने आठवले यांना मंत्रिपद देण्याऐवजी भारतीय जनता पक्ष इतर लोकनेत्यांना मंत्रिपदाची संधी देण्याची शक्यता असल्याचे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. असो, भारतीय जनता पक्ष रामदास आठवले यांना मंत्रिपद देवो अथवा न देवो हा आपला विषय नाही, हा केंद्रातला विषय आहे, त्याबद्दल अधिक न बोललेलं बरं. पण राज्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचे लक्ष त्यांच्या विभागातील खासदारांना केंद्रीय मंत्रिपदाची लॉटरी लागणार काय ह्याकडे लागलं आहे. असंच लक्ष कल्याण लोकसभा मतदारसंघातील जनतेचे सुद्धा त्यांचे खासदार असणाऱ्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संभाव्य मंत्रिपदाकडे लागलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना केंद्रात मंत्रिपद मिळणार अशी चर्चा संपूर्ण देशात व महाराष्ट्रात सुरू आहे. खरोखरच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते काय?
काल परवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आपला गटनेता म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची निवड केली असून NDA मधील सर्व घटक पक्षांना केंद्रीय मंत्रिमंडळात सामावून घेताना शिवसेनेला सुद्धा केंद्रात एक कॅबिनेट व एक राज्यमंत्रीपद मिळू शकते. शिवसेनेचे गटनेते म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अगदी आरामात केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपद मिळू शकतं. मुख्यमंत्री असणारे त्यांचे वडील एकनाथराव शिंदे यांनी जर आपल्या मुलाला म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना केंद्रीय मंत्री बनवण्याचे ठरविले तर श्रीकांत शिंदे यांच्या मंत्रिपदाच्या आड कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. पण मुख्य मुद्दा निर्माण होतोय की एकनाथराव शिंदे आपल्या मुलाला मंत्री बनवतील काय? शिवसेनेच्या खासदारांमध्ये जरी डॉक्टर श्रीकांत शिंदे हे वयाने लहान असणारे खासदार असतील, पण खासदारकीच्या कारकिर्दीत मात्र ते शिवसेनेतील इतर खासदारांपेक्षा वरिष्ठ खासदार असल्याने त्यांच्या मंत्री बनण्यावर तसा कोणीही आक्षेप घेऊ शकत नाही. त्यांच्या खासदारकीच्या कारकिर्दी इतकी कारकीर्द असणाऱ्या राहुल शेवाळेला लोकांनी धडा शिकून घरी बसवलाय. जर राहुल शेवाळे निवडून आले असते तर कदाचित एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुलाच्या ऐवजी राहुल शेवाळेला मंत्रिपदाची संधी दिली असती. कारण शिवसेनेत बंड केल्यानंतर ह्याच राहुल शेवाळेला एकनाथ शिंदेंनी लोकसभेतील गटनेता बनविले होते हे विसरून चालणार नाही. पण आता हाच राहुल शेवाळे हरल्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद दिलं तर त्या विरोधात कोणालाही बोलण्याचा नैतिक अधिकार राहू शकत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे अशी एवढीच ओळख न ठेवता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आपलं स्वतःच एक स्थान निर्माण केलं आहे. हा तरुण खासदार अभ्यासू आहे, मेहनत करणार आहे, मितभाषी आहे, तितक्याच तो शालीन सुद्धा आहे. वयाबरोबर ह्या तरुणामध्ये एक परिपक्व राजकारणी तयार होत आहे. सर्व भाषिक समाजाबरोबर सर्व धर्मियांना जवळ करण्याचे तंत्र या तरुण खासदारानं विकसित केलं आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळण्याच्या सवयीमुळे या तरुणाने कल्याण लोकसभा मतदारसंघात स्वतःचे निर्विवाद असे स्थान निर्माण केलं आहे.
पण आता सध्या डॉक्टर श्रीकांत शिंदे केंद्रात मंत्री होतील काय? कोणत्या खात्याचे मंत्री होतील? नेहमीप्रमाणे त्यांच्याकडे अवजड खात्याचे मंत्रिपद देण्यात येईल का, की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे केंद्रीय आरोग्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात येते की त्यांना मानव संसाधन मंत्री म्हणजे शिक्षण मंत्री करण्यात येते? ह्याकडं फक्त कल्याणचेच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. जर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली तर कल्याणच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कल्याणचा खासदार केंद्रात मंत्री होईल. हा कल्याणचा, कल्याणकरांचा बहुमान ठरणार आहे. बघूया कल्याणची एंट्री केंद्रीय मंत्रिमंडळात होते काय. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.